नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राया मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राया मला नऊवारी साडी पाहिजे. चला, आता मस्त आवरून झालंय. थोडा आराम करते आता. खूप थकवा आला सगळं काम करून. ला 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 ला. राया मला नऊवारी साडी पाहिजे. चला, आता आहे ना मस्त बसते. ते हे वाळ्या, वाळ्या.
हो.
अरे, मला पाय ठेवायला काहीतरी आण बरं इकडं.
हा, आलो आलो.
आ, लवकर ये. काय करतोय तू?
हे इड भांडे कशी तो.
बरं बरं, ते भांडे राहू दे, पहिले इकडे. माझे ना पाय खूप दुखू राहिले, इकडे लवकर.
आलो.
हम्म.
काय हो मालकीन बाई?
अरे वाळ्या, ते आण बरं माझं पाय ठेवायला, पाय खूप दुखताय माझं त्याच्यावर.
काय आहे टिपॉय?
हा, टिपॉय आण इकडं.
बर बर.
तू काय करतोय आता?
काय नाही, काय नाही. काय म्हणते मालकीन बाई?
बस खाली बस.
हा, हे काय बसतो. बोला ना मालकीन बाई.
वाळ्या.
हा.
आज तर लय तू काजळ बिजळ घातले, काय भानगड काय?
हा, माझ्या गावाला आहे ना, रोज काजळ घालतो मी.
हा. काय सांगतो?
हा हा हा.
आज तर एकच नंबर दिसू राहिला बाबा.
हा मालकीन बाई.
हो हो.
हो.
बरं, मी काय म्हणते वाळ्या?
हा.
मला आहे ना खूप आळस आलाय.
बर मग?
थोडासा चहा आण आणि माझे ना पाय दाबून दे.
मालकीन बाई.
हा.
अहो, तुम्हाला मी पहिलंच नाही म्हणलं होतं ना.
काय?
तुम्हाला बोललो होतो ना, मी फरशी साफ करील, स्वयंपाक करील, काय नसल असल ते करील, कामधंदा.
हा. हा. हा.
पण तुम्हाला म्हणलं ना, पाय बी दाबायचं, या डोकं दाबायचं मी काम करीत नाही.
काय रे?
हं?
तू स्वतःला काय समजतो रे?
काय झालं?
पाय दाबायचं त्याच्यात काय एवढं अवघड आहे? हे बघ, 1000 रुपये तुला पाय दाबायचे देईल मी.
किती?
1000 एक्स्ट्रा. तुझा पगार वेगळा आणि पाय दाबायचे 1000 वेगळे.
हा. खरं काय मालकीन बाई?
मग मी काय खोटं सांगते का?
हो हो हो, मग दाबतो ना.
दाबतो ना?
हो.
मग जा, चहा घेऊन ये.
हो, चहा आणतो.
हं.
चालेल चालेल.
लवकर या.
लगेच आलो.
लईच माजेल आहे हा. हं? 1000 रुपये द्यायला तयार झाले तेव्हा म्हणतो, हा हा, दाबतो दाबतो. जाऊ दे, त्याला पैशाची गरज आहे बिचारा. प्रामाणिक काम करतो आपल्या घरी.
घ्या मालकीन बाई चहा.
वाळ्या.
हा.
लई झटक्यान चहा बनवून आणला रे.
हा मग.
आ हा हा हा.
कस काय?
काय चव आहे रे वाळ्या तुझ्या हाताला.
<laughs> एकच नंबर.
हा. पहिले चहा बी बनवायचे काम करायचं का?
हो, मी हॉटेलमध्ये होतो कामाला.
हा का?
हा.
असं असं, बराच हुशार आहे रे तू.
हो हो.
बरं, मग आता मी काय म्हणते?
हा, बोला ना.
माझे पाय दाबून दे ना मग.
हो, मग मला आधी पैसे द्या ना.
अरे, पहिले पाय तर दाब ना, नंतर पैसे देईल ना. लगेच पैसे कस काय देणार?
आधी नाही का?
नाही. आणि हे बघ, पहिले पाय दाब, नंतर सांगते तुला.
हो हो.
हं, दाब पाय.
मग मालकीन बाई, मग असे नाही दाबता येणार.
हा. अरे, वरती बस ना बाबा.
हा, वर बसू?
हा, बस वरती.
बर बर.
बस.
बर.
हं.
कसं वाटतं मालकीन बाई?
अरे, खूप छान वाटतंय.
हं? हं?
पण आहे ना, असं वरतून कुठं पाय दाबतं का साडीच्या वरतून?
हा हा. मग?
साडीच्या मधून पाय दाब.
मधून?
हा.
मग मालकीन बाई, वर करा ना.
हम्म. दाब.
<laughs> मालकीन बाई.
हा.
काय तुमचे गोरे गोरे पाय हो. तुम्ही काय लावता पायांना मालकीन बाई?
हा.
तुम्ही कोणचं साबण वापरित्या?
अरे वाळ्या, असं काही नाहीये, मी कोणता पण साबण वापरते.
हम्म.
हा.
मालकीन बाई, आता माझं लगीन झालं का, मग मी माझ्या बायकोला चांगला साबण नेईल, म्हणजे तिचे पाय असे गोरे गोरे होतील.
हा. हा. हा का?
तुमच्यासारखे.
हा ना.
हम्म.
बरं बरं, लग्न तर होते तुझं पहिले, मग साबण नाही.
होईल होईल. मालकीन बाई, तुमचे पाय किती मऊ मऊ आहे ना.
हा. हम्म.
हम्म?
तुझ्या बायकोचे पण असेच राहतील ना? मऊ मऊ पाय.
हो लय. हो, लय मऊ मऊ.
मग असेच पाय दाबशील ना तिचे? हम्म?
हो.
अरे, लय हसू येत आहे ना बायकोचं नाव काढले हो. असा गालातले गालात हसत आहे ना. हम्म? बायको करायची वाटत ना?
हा मग. ओ मालकीन बाई, लई मजा वाटतो.
हा. कशाला?
हे पाय चोळाय.
हा ना.
हो, काय कापसावानी मवी. किती.
छान मालिश करतो बर का तू.
हो मालकीन बाई, माझ्या बायकोचे पाय असे हे गोरे गोरेच राहतील ना?
हा.
आता मला काय माहित तू गोरी बायको करतोय का काळी बायको करतोय?
नाही
काळी बायको केली तर काळे पाय राहतील, गोरी केली तर गोरे राहतील.
नाही ना, साबण लावून ढवळे होतील.
साबण लावून कोणी ढवळं होतं का?
नाही.
नाही नाही, जन्मजातच माणूस ढवळं पाहिजे.
हा का?
मग अरे वाळ्या, माझी इथं पाठ पण खूप दुखतीये आणि हे सांधे पण खूप दुखताय, देतो का दाबून?
हं? नाही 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 मालकीन बाई.
हा?
नाही, आता पाय दाबले, इडं वरती नाही दाबणार.
वाळ्या, तुला इथं दाबायचे ना 1000 रुपये देते.
हा? किती?
1000.
मालकीन बाई, द्या ना पैसे लगे मालकीन बाई.
हे 1000 आणि हे 1000, असे 2000 देईल तुला मी.
हजार. असे.
तुझा पगार वेगळाच देईल.
हा.
दाबतो ना मग?
हो, दाबतो ना, दाब.
दाब ना मग.
मला पैशाची गरज आहे.
हा, मग दाब ना.
मग मालकीन बाई, थोडं मांग सरकू?
हा? सरक ना, इकडे बस ना, मोकळा बस, काही प्रॉब्लेम नाहीये.
नाही, शेवट तुम्ही मालक आहे.
हा, असू दे असू दे, काही नाही. हं.
हा, मालकीन बाई.
हा, बोल. काय रे, काय बघतोय?
नाही नाही, ही डिझाईन लय भारी ब्लाऊजची.
हा,
कसं वाटतं मालकीन बाई?
छान वाटतंय रे वाळ्या. काय जादू आहे रे तुझ्या हातांमध्ये, कशी कचा कचा मालिश करतो तू.
हम्म, जा. हो हो.
हम्म. हा, मस्त वाटलं बरं का वाळ्या.
हा ना.
बरं मी काय म्हणते वाळ्या, ऐक ना आता, तुला एक सांगू का मी?
काय? बोला ना.
करशील ना
हो हो हो.
वाळ्या?
हा.
तुला ते बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड माहिती आहे ना?
ते ना, ते झाडाखाली बसले असे करते ते का?
हा हा, तेच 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 माहिती आहे ना?
हा, माहिती आहे मालकीन.
मग तसं करशील तू माझ्याशी?
कोण मी?
हा
नाही नाही नाही.
नाही,
नका मालकीन बाई, वाईट काम मी करीत नाही.
हे बघ वाळ्या, तू जर तसं केलं ना त्याच्यावर तुला 5000 देईल मी.
हम्म. 5000?
हा, म्हणजे याचे 1000, याचे 1000, 2000 आणि ते 5000,
हा. हो, चुम्मा चुम्मा.
म्हणजे असे 7000 रुपये तुला देईल मी.
7000? एक काम करा ना मालकीन बाई.
हा,
हो, कबूल आहे मी, कबूल आहे.
कबूल आहे ना?
हो हो.
बरं मग चाल
कुठं?
मधी चाल ना मग.
येडच ना.
इथं नाही रे बाबा, नाही नाही, तिकडं बेड मध्ये चाल.
नाही, तिकडं जायचं.
हं.
अच्छा अच्छा, चला.
हा कप उचल.
हा घेतो, कप्पही घेतो.
चल.
चला.
वाळ्या.
आलं आलं. इड का मालकीन बाई?
हा.
<laughs> बारी बारी.
आता तू रोज साफसफाई करतो ना?
हा हा.
मग?
नाही नाही, मस्त आहे बेड बीड व्यवस्थित.
तू आज बेड हे काय सगळं घड्या घातल्या नाही का ब्लँकेटच्या?
घातले आहे, पण ते आहे ना थोड्या घाई घाईत घातल्या ना.
काय वाळ्या तू?
अहो, तुम्ही तेवढं कामच सांगेल होतं ना मालकीन बाई सकाळी.
बेडशीट बदललं नाही तू.
आज आहे ना बदललं नाही, ते दुसरं धुवाय घेतलं म्हणून.
बर, तुला ते सांगितलं ना, चुम्मा चाटी.
हा.
नीट बस, नीट बस.
हा, बसतोय ना. काय मालकीन बाई?
हा.
तुम्ही बोलले ते चिम्मा चाटी करायची.
हा.
तर ते झाडाखाली करते ना?
हा.
मग इड तर झाड नाही.
आता झाडाखाली केलं काय, इड केलं काय, काही फरक आहे का वाळ्या? तिथंही तेच करायचंय आणि इथंही तेच करायचंय ना.
हा हा.
कशाला फालतू प्रश्न विचारतोय?
मग इड करायचं का?
हा.
हो, चालत. आणखीन बाई?
हा.
मला आधी पैसे द्या.
अरे, पैसे देते ना नंतर तुला.
नाही, नंतर नाही ना, ते दोन द्या आणि हे पाच द्या, असे 7,000 रुपये द्या.
म्हणजे तुला विश्वास नाही का?
हो.
आधी पैसे देऊ का?
हो, द्या द्या.
बरं ठीक आहे, थांब मी पैसे आणते. काय तू वाळ्या. हं. 7,000.
हो हो.
खुश?
हो, खुश खुश.
बरं, मी काय म्हणते वाळ्या?
हा, बोला मालकीन बाई.
मग ते गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झाडाखाली करते तसं करायचं?
हा हा, मग करायचं मग.
मग चल.
हो, लगेच लगेच.
मग झोपू मी?
हं, तुझं मालकीन बाई.
हा.
आता करायचं बघा, चालेल. चला, आता आहे ना मस्त आता गॅस पुसून घेतो, स्वयंपाक करतो आणि सगळं व्यवस्थित करतो. आणि असं डोक्यात आलंय, मालकीन बाईला डायरेक्ट मिठीच मारितो. स्वप्नात आली कमाल झाली राणी मुखर्जीची नटी, या नटीनं मारली मिठी, मला नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी, मला नटीनं मारली मिठी. आता मीच नटीला मिठी मारितो, चला.
वाळे वाळे.
हो.
काय?
मालकीन बाई, तुम्ही मला मारलं.
अय, मिठी का मारली रे?
मालकीन बाई, तुम्हाला एक माहिती आहे का?
हा. काय?
मी मिठी का मारली?
हा.
का तुम्ही पहिल्यांदी मला पाय दाबायला लावले.
बर.
हा.
हा.
दुसऱ्यांदी इड मालिश करायला लावली खांद्यांना.
हा.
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 आणि तिसऱ्यांदी ते नाही का चुम्मा घेते का ते मळ्यात झाडाखाली, आणि ते करायला लावलं.
हा. बर.
आणि आता मिठी मारले ना काय झालं आणि लगेच तुम्ही मला मारली?
तुला पैसे दिले ना त्याचे 60,000 रुपये?
हा.
मग तो का बापाचा माल समजू राहिला का? लगेच मिठी मारायला आला परत. हा, हरामखोर कुठला. लाज नाही वाटत तुला? काय समजू राहिला तू स्वतःला रे? म्हणजे तुला काय वाटलं, मालकीन बाई आपलीच झाली का? हा, काय काय म्हणते मी?
नाही, बरोबर आहे.
हा?
सॉरी.
तुझ्या अशी वडील ना परत.
सॉरी.
निघ, निघ लवकर. मी जेवढं काम सांगेल ना तेवढंच करायचं फक्त आणि त्या कामाचे तुला मी पैसे देऊन टाकीन. लगेच आलतू फालतू कुठे डाव साधायचा प्रयत्न करू नको. आणि आता एवढ्या वेळेस तुला फक्त कानामागं लावली आहे, परत जर असे उद्योग केले ना तुला नंग करून मारीन मग. आलं का लक्षात काय?
हा.
हा, जेवढं सांगितलं तेवढंच काम करायचं. नोकर आहे ना, नोकरासारखं राहायचं, समजलं का? जरी काही उद्योग केले ना तर मग माया हिसका तुला दाखवीन मी. हे गाडी घडी घाल्या ब्लँकेटची. तुझं काम मी करते कधी कधी. जाऊ दे बाई, आपलं नोकर चांगलं आहे. हा, चाललं लगेच मिठी मारायला. शरम नाही वाटत तुला? तुला काय वाटतं, मालकिनीने पाय दाबायला लावले म्हणजे का सगळं शरीर देऊ राहिली काय मला लगेच? का रे मेंटल कुठला बावळट, निघ. काय साले डोक्याला ताण आहे एक एक. बाबाला पाय दाबायला लावले तर लगेच डोक्यावरच बसायला लागला माझ्या. दिले का त्याला पैसे का फुकट पाय दाबले काय आणि माझे? मूर्ख कुठला, इडियट. मेरा दिल प्यार का दीवाना, ला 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 रे ला, ला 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 रे ला रे ला ला. हाय मेरा प्यार का दीवाना.
आता ही आंघोळीला गेली वाटतं मालकीन बाई. बर बर. अरे, माझ्या मुस्काटीत मारी ती ही मालकीन बाई या वाळ्याच्या. बर बर, तो असा गेम करतो ना, मला वाळ्या म्हणत्या.
झाली आंघोळ आता. बापरे, माझे नंगे फोटो, व्हिडिओ कोणी व्हायरल केली हे? हा, कोण असेल हा बदमाश? का असे फोटो टाकले माझे? बापरे, पूर्ण कपडे काढलेले, आंघोळ करीत होते मी. आणि कधी शूट केलं हे? कोणी केलं असं? एवढी हिंमत कोणाची झाली? बापरे, कोण असेल हा बदमाश?
बसल्या मालकीन बाई?
हा, बसले.
हे फोटो मी टाकले, मी या वाळ्यानं टाकले, वाळ्यानं.
काय?
या वाळ्यानं टाकले फोटो.
वाळ्या?
माझ्या मुस्काटात तुम्ही दिली ना.
म्हणजे तू इथपर्यंत गेला वाळ्या?
हो, वाळ्या म्हणत्या.
तुझी एवढी हिंमत कशी काय झाली?
आणि तुमची कशी काय हिंमत झाली वाळ्याच्या कानपडात द्यायला?
अरे, तू डायरेक्ट मला मिठी मारली ना, म्हणून तुझ्या मुस्काटात वाजवली तुम्ही. हा, तू माझे असे नंगे फोटो काढले, नंगे व्हिडिओ काढून सगळं सोशल मीडियावर टाकले का? हा?
अहो मालकीन बाई, तुम्हाला नुसती मिठी मारली, पण नको ते काम केलं मी तुमच्या संगत, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली आणि वाळ्याच्या मुस्काटात दिली काय? अहो, हा वाळे, त्याचा बदला ह्या वाळ्यानं घेतला, ह्या वाळ्यानं. I I.
बरं, मी काय म्हणते वाळ्या, ते डिलीट कर बरं तू.
नाही नाही नाही, हे डिलीट करायचं जर असलं, त्याला वाळ्याला पैसा लागतो, पैसा.
वाळ्या, किती पैसे लागतात तुला, मला सांग.
मला?
तुला पैसाच पाहिजे ना?
हो.
पैशासाठी करतोय ना तू हे सगळं?
मी मालकीन बाई, मला पैसा नाही लागत.
हं?
मी पैशासाठी हे करीत नव्हतो नाटक. मी मला हे करायला भाग पाडलं.
बरं, मी काय म्हणते वाळ्या, मी तुझ्या थोबाडीत दिली ना, चुकले मी, तुझी माफी मागते, पण ते सगळं डिलीट मार ना.
हं? ते डिलीट मारणार, पण मला पैसा लागणार.
पैशाशिवाय डिलीट होणार नाही.
मग तुला नुसता पैसाच पाहिजे का? किती पैसे लागते सांग मला तू.
हे मी जसं हे व्हायरल होईल.
मार ना डिलीट, मार ना वाळ्या.
मालकीन बाई, जसे तुमचे फुटी व्हायरल होणार तसे तसे वाळ्याच्या अकाउंटवर पैसे पडणार.
अरे वाळ्या, पैसा महत्वाचा आहे का? मी तुझी मालकी नाही ना? किती तुला आतापर्यंत सुख दिलं मी, कधी काही बोलले का तुला वाईट? तू माझ्याविषयी असं करतो, काय वाटत नाही तुला वाळ्या?
अहो, तुम्ही माझ्याविषयी कसं केलं हं?
चुकले ना मी.
काय म्हणला असेल हा वाळ्याचा जीव? अहो, मी अंगठे बाजूने पण तेवढा हुशार आहे, चंचल आहे.
सॉरी ना वाळ्या, सॉरी ना, आता नाही ना, जाऊ दे ना. मार, किती पैसे लागत आहे तुला?
मला 2 लाख.
2 लाख?
हो.
एवढे पैसे कुठून आणायचे वाळ्या?
ते तिकडं काही करा मालकीनबाई, मला 2 लाख रुपये लागात्या. लगेच तुमचे सगळे उघडे नागडे फुटू डिलेट.
बरं वाळ्या, मी तुला आत्ता देते 2 लाख रुपये, हा, पण ते सगळं हे करून टाका.
ते मी करणार, पण एक मालकीनबाई, या वाड्याचा एक शब्द ऐका.
हा. काय?
तुम्ही आत्ताच 2 लाख रुपये देणार.
हा.
पण तसं नाही.
मग?
मी प्रत्येक महिन्याला 2 लाख रुपये तुमच्याकडून घेणार, तरच डिलीट करणार. कबुली आहे?
प्रत्येक महिन्याला?
हो हो.
वाळ्या, अरे तुला मी कामावर ठेवलं, तुला जे म्हणलं ते खायलाच राहतं घरात, चहा राहतो, सगळं राहतं, मग पैसे कशाला पाहिजे तुला? आता देते ना मी.
अहो, हा वाड्या आहे.
हं?
ही थप्पड आठवते का?
अरे हा ना बाबा, चुकली ना मी, आता नाही चुकणार ना परत.
हे वाड्या माफ नाही करणार.
प्रत्येक महिन्याला कुठून पैसे आणायचे मी?
तिकडे काय करा, मला काय करायचं?
बरं ठीक आहे, ठीक आहे, बघते मी काहीतरी. आता घेऊन जाय तू ते पैसे. हं, 2 लाख रुपये.
अ मालकीन बाई, तुमचं डोकं आता खूप गरम झालं असेल.
हा.
मी आता जातो, तुम्हाला मस्त चहा बनवून आणतो. ऐ, काय म्हणतो वाळ्या?
हा, जाय जाय. काय साले लोक आहे हा, यांची आपल्या पायाजवळ राहायची सुद्धा लायकी नाहीये. त्यांनी मला ब्लॅकमेल केला, त्यांनी माझे नंगे फोटो काढले का तर म्हण माझ्या मुस्काटीत का दिली. बाप रे, एवढा पातळीला जाईल हा वाळ्या असं वाटलं नव्हतं मला.
हा, 2 लाख रुपये घेतले माझ्याकडून. आत्ता मला ब्लॅकमेल करू राहिला, प्रत्येक महिन्याला एवढे पैसे घेईल म्हणतो मी. थांब आता, याचा आहे ना मी गेमच करते, याला तर कामावरूनच काढून टाकते आता. हा माजेल कुणीकडचा. अरे थोबाड तोंड्या, तुझी लायकी तरी आहे का माझ्या पायाजवळ उभी राहायची? पण काय आता ह्या असे नंगे फोटो येते, सगळी माझी बेइज्जत होईल, बदनामी होईल, म्हणून मी तुझ्याशी गोड बोलते. फक्त तेवढे डिलीट झाले का मग तुझ्याकडे बघते आता मी. हा, कधी काढले पण यांनी? हा, मला वाटत होतं हा एवढा बावळट आहे काय, हा एवढा हुशार कस काय झाला?